नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, कालच जी मी आज सकाळी पोस्ट टाकली आणि त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगितलेलं होतं की सेविका ताई 2000 आणि मदतनीस ताई 1000, तर आपण 100% प्रोत्साहन भत्ता हा मिळवू शकतो. परंतु मी तुम्हाला आता ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगणार त्या पद्धतीने तुम्ही अगदी तंतोतंत जर काम केलं तर 100% प्रोत्साहन भत्ता हा सेविका ताईला मिळणार. म्हणजे 15,000 जे आपण म्हटलेलं आहे की 3,000 आपली वाढ झाली आणि त्याच्यात 2,000, तर ते मिळणारच. पण त्याच्यासाठी मात्र तुम्हाला ह्या पद्धतीने काम करायचं आहे. आणि मी सांगते की आपण ऑलरेडी हे काम करत आहोत, फक्त त्याच्यामध्ये तुमचं काय चुकत असेल त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि ह्या पद्धतीने बघा. आणि आज जो मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे याच्यामध्ये 20 मार्क हे सेविकाताई यांचे आणि 20 मार्क मदतनीस ताई यांचे, दोघांचे कव्हर होणार आहेत. आणि हे काम सेविकाताई यांना करायचं आहे आणि जेव्हा सेविकाताई नसेल तेव्हा मात्र मदतनीस ताईला करायचे, जेणेकरून दोघांचाही प्रोत्साहन भत्ता हा मिळणार आहे. परंतु तुम्ही ह्या पद्धतीने करा. मी स्क्रीनशॉट काढलेले आहेत, अगदी व्यवस्थित तुम्हाला झूम करून जरी दाखवेल तर बघा, आपण रोजचं डेली ट्रॅकरवरचा आजचा व्हिडिओ आहे, अगदी व्यवस्थित बघा. जे नवीन काम करत असतील त्यांनी देखील पहा आणि जे आधीपासून करत असतील त्यांनी देखील पहा. का पहा? कारण की याच्यामध्ये 20 मार्क सेविकेचे आणि 20 मार्क मदतनीस यांचे दडलेले आहेत. त्याच्यामुळे आपल्याला हे काम अगदी व्यवस्थित करून घ्यायचे, टेन्शन घ्यायचे नाही. बघा, तुमचा GR मधील जो मुद्दा आहे 3 नंबरचा आणि 4 नंबरचा सेविका ताईचा, तो याच्यामध्ये कव्हर होतो. आणि मदतनीस ताईचा जो 1 आणि 2 नंबरचा मुद्दा आहे तर त्यांचे 40 मार्क इथं कव्हर होत आहे. त्यांचे 40 मार्क बघा, मदतनीस ताईचे 40 मार्क आणि सेविका ताईचे 20 मार्क. उलट सेविका ताई काम करणार आणि मदतनीस ताईला ऑटोमॅटिक त्याचा बेनिफिट मिळणार आहे. परंतु सेविका ताई जेव्हा रजेवर जाईल तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पहा मदतनीस ताईने, आणि जेणेकरून तुम्ही हे काम करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करत आहोत. बघा, आपण डेली ट्रॅकर अगदी नेहमीप्रमाणे ओपन करतो. मी डायरेक्ट ओपन केलेली आहे आणि ओपन केल्यानंतर आपला हे पुढचे कॉलम महत्त्वाचे, जेणेकरून सेविकेचे 20 मार्क हे कव्हर होतील. तर बघा, इथे तुम्हाला आधी इथं फोटो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. आता काही अनवधानाने जर तुमचा फोटो काढला गेला नाही किंवा तो येतच नसेल, काही अडचण आली तर तुमचा प्रोत्साहन भत्ता हा जाणार नाही. परंतु हे वारंवार नाही, कधी मध्ये झालं 2-4 वेळेस तर ठीक आहे, पण वारंवार या गोष्टी करू नका. तर तुम्हाला फोटो काढण्यापासून दाखवते. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण ह्या पद्धतीने आपलं पेज ओपन होतं. या पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला याच्यावर कॅमेरावर क्लिक करायचं आहे. कॅमेरावर क्लिक केलं म्हणजे आता मी सेल्फी मोड टाकलेला आहे, म्हणजे जेणेकरून मी स्वतः फोटो काढलेला आहे. बघा, अशा अंगणवाडी केंद्रामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मुलं ॲक्टिव्हिटी करत असतील, मुलांचा गरम ताजा आहार दिला जात असेल. बघा, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने मुलं काय करतायत, म्हणजे मुलांचं एक तर गरम ताजा आहार असेल तेव्हा तुम्हाला फोटो काढायचा आहे किंवा बालकांचं पूर्वशालेय शिक्षण घेत असताना काढायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. सेल्फी मोडमध्ये पण तुम्ही फोटो घेऊ शकता आपल्या. आणि शक्यतोवर हे काम तुम्ही फक्त अंगणवाडीच्या मोबाईलमध्ये करा. अंगणवाडीच्या मोबाईलमध्ये फोटो हा घेतला जातो. आणि त्याच्यासाठी पण एक काम तुम्हाला करायचं आहे की आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन GPS जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. म्हणजे ते जे आपण भरतो ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार, तुमचे प्रॉब्लेम असेल तर. हाच व्हिडिओ मी का निवडला पहिले, कारण की डेली ट्रॅकरला आपल्याला आज भरलं तर दुसऱ्या दिवशी भरला जात नाही. इतर ॲक्टिव्हिटी ह्या तुम्ही महिन्यामध्ये कधी भरल्या तर त्या चालणार आहेत. मी तुम्हाला बरोबर एक एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, तुम्ही हा पद्धतीने करा, तुमचा 100% प्रोत्साहन भत्ता दोघांचाही कुठंच जाणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला फोटो घ्यायचा आहे आणि फोटो घेतल्यानंतर मग इथे तुम्हाला ऑप्शन येतंय खाली, जर तुम्ही इथं पाहिलं तर खाली ओकेचं ऑप्शन येतं फोटो काढल्यानंतर, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीने पेज येतं. अशा पद्धतीने पेज आल्यानंतर मग आपल्याला जमा करा, म्हणजे इथं तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, इथं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की आपल्याला SCM वितरण करणे किंवा सकाळचा तुम्ही एक तर गरम ताजा आहार देताना किंवा नाश्ता देताना किंवा पूर्व स्कूल शिक्षण म्हणजे आपलं जे पूर्व शालेय शिक्षण आहे ते देत असताना कुठली एक ॲक्टिव्हिटी घेत असताना तुम्हाला हा फोटो काढायचा आहे. आता मी माझी मुलं लिहित होते, अभ्यास करत होते, त्यावेळेचा मी फोटो काढलेला आहे. आणि त्याच्यानंतर जमा करा आणि याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि ते झाल्यानंतर मग तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आलं म्हणजे तुमचा फोटो हा निघालेला आहे. मग हा फोटो निघालेला नंतर मग आपल्याला दुसरं काय करायचं आहे, उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता. मग आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होतं. या पद्धतीनं पेज ओपन झालं का तुम्हाला याच्यावर परत क्लिक करायचं, एकावरच कुठल्यावर क्लिक करा. याच्यावर क्लिक केलं का त्याच्यानंतर मग या पद्धतीनं पेज ओपन होतं. या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला जर तुम्ही इथं पाहिलं तर तुम्हाला इथं इकडे उपस्थिती आणि इकडे नाश्ता हा एकाच वेळेस भरून घ्यायचा आहे. बघा, आता माझे 25 लाभार्थी आहेत. मी 25 लाभार्थ्यांचा तुम्ही खाली आकडा बघू शकता. बघा 25, मी एक एक लाभार्थी दोघं अशा लाभार्थ्यांना क्लिक करत करत अशा पद्धतीने म्हणजे 25 लाभार्थी झालेले आहेत. आणि 25 लाभार्थी झाल्यानंतर मग आपल्याला इथं जमा करावर, म्हणजे आता तुमचे जेवढे असतील तेवढे, आता जे उपस्थित असतील, आता माझे हे मुलं उपस्थित होते त्या पद्धतीने मी इथं भरलेला आहे. याच पद्धतीने तुम्हाला देखील तुमचे जेवढे असतील एकूण पटापैकी, मग कोणाचे 20 असतील, कोणाचे 40 देखील असतील, कोणाचे 35 देखील असतील, अशा पद्धतीने हे मात्र साधारणतः तुम्हाला <clears throat> उपस्थिती आणि सकाळचा नाश्ता हे साधारणतः आपण नाश्ता देतो आपल्या टायमिंगनुसार. आता मला कळलं की काही ठिकाणी 10चा टायमिंग आहे, तर आमच्याकडे 8:30ला मदतनीस ताईंनी यायचं आहे, 9ला आम्ही यायचं आहे. तर 8:30ला आल्याबरोबर त्या अंगणवाडी ओपन करून देतात. आमच्या मदतनीस ताई डेली अंगणवाडी केंद्र ओपन करतात. मग त्याच्यानंतर 9:30 वाजता नाश्ता दिला जातो. तर 9:30 वाजेला मी हे अशा पद्धतीने टिकमार्क करून जमा करा याच्यावर क्लिक करते आणि हे झाल्यानंतर मग अशा पद्धतीने येऊ द्यायचं. बघा, लक्ष ठेवायचं की ही ग्रीन टिक येतपर्यंत थांबायचं. बघा, अशा पद्धतीने आलं म्हणजे तुमचं जे तुम्ही उपस्थितीने सकाळचा नाश्ता भरला तो यशस्वीरित्या अद्ययावत केलं गेलं. बघा, हे येणं महत्त्वाचं आहे. हे येऊ द्यायचं. बघा, हे येऊ द्यायचं. हे आलं का मग त्याच्यानंतर मग आपल्याला साधारणतः आपल्या मुलांना 11 11:30 वाजेला जेवण दिलं जातं. आता मी माझ्याकडचा वेळ सांगत आहे. आता काही ठिकाणी तुम्ही 10 ते 2चा वेळ सांगितला, तर आमच्याकडे 8:30 ते 1चा वेळ आहे. म्हणजे मदतनीस ताई या 8:30ला येतात आणि आम्ही 9ला येतो. तर आमच्याकडे आम्ही 11 वाजेला किंवा 11:30 वाजता आम्ही जेवण देतो, 11 11:30च्या दरम्यान. तर या वेळेमध्ये जेवण दिलं जातं आणि त्याच्यानंतर मग मी THR जो आपल्याला <clears throat> गरम ताजा आहार भरायचा आहे त्याच्यावर मी क्लिक करते. मग बघा, गरम ताजा अर्ज इकडचं कॉलम आहे आपलं, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का मग अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होतं आणि याच्यावर पेज ओपन झाल्यानंतर आपला शेवटचा कॉलम आहे बघा इथं, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर मात्र आपल्याला काळजी घ्यायची परत की आपल्याला SCM, आपण इकडं THR भरतो तर आपल्याला आता इकडं काम करायचं आहे. मग आपल्याला आता प्रत्येक गोल जेवढे लाभार्थी आहेत तेवढे आपल्याला क्लिक करून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने क्लिक करून घ्यायचे. आता मी 25 लाभार्थ्यांची हजेरी लावलेली आहे, तर 25 लाभार्थ्यांना मी अशा पद्धतीने क्लिक करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, 25 आकडा तुम्हाला दिसत आहे. आणि ही सगळी हजेरी भरून झाल्यानंतर मग आपल्याला इकडच्या ॲरोला क्लिक करायचं. बघा, कुठं क्लिक करायचं आहे? इकडं क्लिक करायचं आहे. इकडं क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे? आपल्याला शिजवलेले जेवण याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. शिजवलेले जेवणावर तुम्ही म्हणजे इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीने पेज ओपन होतं. ह्या पद्धतीने पेज ओपन झालं का मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जमा करा याच्यावर क्लिक करायचं आहे. जमा करा याच्यावर क्लिक केलं का मग परत अशा पद्धतीने तपशील यशस्वीरित्या अद्ययावत केले म्हणजे हा मेसेज येऊ द्यायचा. ग्रीन टिक आलं म्हणजे ते देखील तुमचं ऑनलाईनवर गेलेलं आहे किंवा ते झालेलं आहे, अशा पद्धतीने लक्षात ठेवा. आणि हे झाल्यानंतर आपलं शेवटचं ऑप्शन आहे, मग आपलं शेवटचं ऑप्शन आहे ते म्हणजे ॲक्टिव्हिटी, कृती. तर याच्यावर मग आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे.
ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार. या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला दोघंही याच्यामध्ये क्लिक करून घ्यायचे आहे. बघा, हे दोघंही क्लिक करायचे आहेत, वैयक्तिक स्वच्छता आणि प्री स्कूल शिक्षण. आता वैयक्तिक स्वच्छतेमध्ये आपल्या अंगणवाडी केंद्राचे सगळं स्वच्छतेचं येऊन जातं आणि प्री स्कूल म्हणजे म्हणजे पूर्वशालेय शिक्षण. बघा, तुमच्या बालकांचं पूर्वशालेय शिक्षण जो 2 नंबरचा मुद्दा आहे, म्हणजे आपलं जे 4 नंबरचं GRमधलं जे 4 नंबरचं जे आपल्याला निकष दिलेला आहे, तर तो 4 नंबरचा मुद्दा ज्यावेळेस तुम्ही हे दोघंही याच्यावर क्लिक करणार तर तो मुद्दा तुमचा क्लिअर होतोय, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हे पूर्ण झाल्याशिवाय तुमची पूर्ण हजेरी भरले जात नाही आणि आपले अंगणवाडी सेविकेचे 20 मार्क आणि सेविके मदतनीस ताईचे 40 मार्क तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला हे करायचं आहे, हे क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर जमा करा याच्यावर क्लिक करायचं. आणि हे झाल्यानंतर तुमचा हा मेसेज आला, AWC दैनंदिन मागोवा अद्ययावत करण्याचे काम सुरू आहे. हे झाल्यावरच तुम्हाला तुमचं रोजचं डेली ट्रॅकर हे पूर्ण होणार आहे. आणि रोजचं डेली ट्रॅकर पूर्ण झालं याचा अर्थ म्हणजे तुम्ही दैनंदिन उपस्थित पहिले अंगणवाडी केंद्र ओपन केलं, त्याच्यानंतर फोटो काढला, फोटो सबमिट झाला आणि त्याच्यानंतर तुम्ही दैनिक उपस्थिती भरली, त्याच्यातच तुमचा नाश्ता भरला गेला आणि त्याच्यानंतर गरम ताजा आहार भरला, त्याच्यानंतर तुम्ही ॲक्टिव्हिटी भरली आणि ॲक्टिव्हिटी भरल्यानंतर तुमचं या पद्धतीने तुम्ही भरलं म्हणजे पूर्ण काम झालं. हे शेवटचं आलं म्हणजे तुमचं डेली ट्रॅकरचं पूर्ण काम झालं आणि हे काम तुमचं पूर्ण झालं याचा अर्थ तुमचं अंगणवाडी सेविकाताईचे 20 मार्क हे फिक्स झाले. आपण करतोच, परंतु आपले एक दोन चुकीमुळे आपलं हे होत नाही. आणि ताईंनो, परत एकदा सांगते की हे काम तुम्ही 12च्या आत करा. जरी तुमची अंगणवाडी केंद्र जरी तुमचं 10ला ओपन होत असेल तरी तुम्ही गरम ताजा आहार आणि डेली ट्रॅकर हे 12 वाजेच्या आत भरा. 12 वाजेच्या आत जर तुम्ही भरलं तर दोघांचाही प्रोत्साहन भत्ता हा मिळणारच. आणि ज्या वेळेस सेविका रजेवर असेल तेव्हा मदतनीस ताईने एक काम करायचं, म्हणून आवर्जून मदतनीस ताईला देखील हा व्हिडिओ बघायला लावा आणि ज्या बघत असतील त्यांच्यासाठी उत्तम आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला उन्हाळी सुट्ट्या एक साथ मिळत नाही त्यावेळेस देखील आपण लक्षात ठेवायचं. आणि तुमचा आणखी एक मुद्दा आहे की ताई की 25 दिवस ते आपल्याला अंगणवाडी केंद्र ओपन करायला लावता, मग आपल्या सुट्ट्या जातात, तर ते पण मी तुम्हाला सांगून देते की ज्या महिन्यामध्ये सुट्ट्या सोडून जेवढे दिवस येतील त्यांनी जरी तिथं 25 दिवस म्हटले तरी टेन्शन घेऊ नका. सुट्टीचे दिवस आपल्याला भरायचं नाही, रविवारच्या दिवशी आपली अंगणवाडी केंद्र ओपन होऊच शकत नाही, त्याच्यामुळे ते टेन्शन घेऊ नका. तुम्हाला फक्त अंगणवाडी केंद्र हे अंगणवाडीच्या त्या महिन्यामधील सुट्ट्या आणि रविवार काढून जेवढे दिवस येतील तेवढे 100 दिवस अंगणवाडी केंद्र ओपन राहणं, तेवढे 100% तुमचं डेली ट्रॅकर पूर्ण अद्ययावत मी सांगितल्याप्रमाणे भरलं जाणं म्हणजे तुमचे 20 मार्क सेविकेचे आणि 40 मार्क मदतनीस ताईचे 100% मिळणार. मग त्या महिन्यामध्ये जेवढे दिवस येतील, आता तुम्हाला माहिती आहे की सप्टेंबर महिना गेला तर सप्टेंबर महिना हा 30चा असतो, त्याच्यामध्ये रविवार काढले, आपल्याला एखादी सुट्टी काढली तर ते दिवस कमी येणार, त्याच्यामुळे ते टेन्शन घेऊ नका, त्याचं टेन्शन कोणीही डोक्यात घेऊ नका, ते तुम्हाला 100% तुमचे हे मिळणार. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त जेवढे दिवस आपले कामाचे तेवढे दिवस तुमचं डेली ट्रॅकर भरणं हे अद्ययावत करणं हे महत्त्वाचं आहे. ते निकषमध्ये त्यांच्याकडनं चुकून झालेलं असेल, परंतु मी जे सांगते त्या पद्धतीने करा, तुमचा प्रोत्साहन भत्ता हा मिळणार म्हणजे मिळणार. पण तो देखील तुम्हाला 12 वाजेच्या आत, 12ला 1 मिनटं कमी असताना देखील तुम्ही जरी भरला तरी ते तुमचं सर्व्हरला पोहोचतं, एवढं लक्षात ठेवा. आणि हे ऑनलाईन काम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते करायचंच आहे. आणि तुम्हाला रजिस्टर कुठे ठेवायचं आहे बघा, रजिस्टर देखील ठेवा, कारण की ऑफलाईन आणि ऑनलाईन तुमचं जुळलं पाहिजे. म्हणून तुम्ही पंजी नंबर 3 तुम्हाला पूरक आहाराचं रजिस्टर आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे व्यवस्थित ठेवणं महत्त्वाचं आहे, ते तुम्ही व्यवस्थित भरा. म्हणजे तिथली हजेरी आणि पूर्वशालेय शिक्षणाचं रजिस्टर, हे दोन रजिस्टर व्यवस्थित ठेवा. म्हणजे पूर्वशालेय शिक्षणाचा आकडा आणि 3 नंबर, पंजी नंबर 3, पंजी नंबर 4 म्हणजे पूर्व प्राथमिक आणि 3 नंबरचं पूरक आहार, हे दोन रजिस्टर तुम्ही तेव्हाच्या तेव्हा लिहा आणि त्याच पद्धतीने डेली ट्रॅकरला भरा. म्हणजे तुमचा जो तुम्ही अहवाल देणार तो आणि ऑनलाईन हे जर आकडे तुमचे टॅली झाले तर तुमचा अहवाल हा चुकणार नाही आणि पर्यवेक्षिका मॅडम देखील काहीच करू शकणार, म्हणजे पर्यवेक्षिका मॅडम देखील तुमच्या याच्याने अगदी कम्फर्टेबल राहतील, तुमची चूक होणार नाही आणि डॅशबोर्डला देखील तोच आकडा असेल, त्याच्यामुळे तुमचा 1 रुपयाही कापला जाणार नाही. पण 12 वाजेच्या आत तुम्हाला हे काम करायचं आहे आणि ऑफलाईन काम जे आहे तुमचं ते तुम्ही 1 वाजेपर्यंत साधारणतः करू शकता. आणि जे आपले 2 तास कामाचे वाढले तर हे 2 तास हे आपल्या वेळेमध्ये वाढलेले नाहीत, तर ते वाढलेले आहेत आपल्या जे आपले कुपोषित बालकं आहेत, जे आपले गरोदर स्तनदा माता आहेत, तर यांच्यासाठी होम व्हिजिटमध्ये आपल्याला तो वेळ द्यायचा आहे. तुम्हाला अजून शंका असतील तर तुम्ही चॅनलच्या माध्यमातून सांगू शकता. आता याच्यानंतर दुसरा व्हिडिओ माझा दिलेला नियोजन असेल, कारण की जे काम आधी करायचं आहे, जे काम तुमचं चुकू शकतं, म्हणजे जे काम तुमच्याकडे वेळ नाही, म्हणून हा मी डेली ट्रॅकरचा व्हिडिओ निवडला. आज 7 तारीख आहे, तर तुम्ही उद्यापासून जरी हे काम केलं तरी तुमचं काम पूर्ण होणार आहे, किंवा तुम्ही भरत असाल तरी तुमचं या महिन्याचा प्रोत्साहन भत्ता जाणार नाही. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जर तुम्हाला तुमच्या अजून काही समस्या असतील, काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच मांडा आणि मदतनीस ताईंनी आपल्या डोक्यातला गैरसमज दूर करून टाका, कारण की सेविका ताईंच्या कामावर तुमचा प्रोत्साहन भत्ता अवलंबून आहे आणि तुम्ही जे त्यांच्या सुट्ट्या जातील, रजा घेतील त्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला ते काम करायचे, जेणेकरून दोघांच्या कॉर्डिनेशनमध्ये हे काम राहणं अपेक्षित आहे. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, प्रश्न नक्कीच टाका, प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.